साधू संत आणि पांडुरंगाच्या आशीर्वादामुळेच मी खासदार, वारकरी आणि भाविक भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर शहर व जिल्हा तसंच समस्त सोलापूरकरांच्या वतीनं जुनी मिल कंपाऊंड इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सुरू आहे. या सोहळ्याला खासदार प्रणिती शिंदे यांनी आवर्जून उपस्थित राहून हरिभक्त परायण जयवंत महाराज बोधले यांच्या सुश्राव्य कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला आणि आशीर्वाद घेतला. तसंच भक्तगणांशी संवाद साधताना पांडुरंगाच्या दर्शनाला वारीला येणाऱ्या साधुसंत वारकऱ्यांच्या भाविक भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक मनोज यलगुलवार, विनोद भोसले यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते.
महाराजांनी मला आशीर्वाद दिला म्हणून मी काय खाली हात जात नाहीये. तो आशीर्वाद भरघोस असा दिला तुम्ही आणि ह्याच्यापेक्षा एक भक्त अजून काय मागू शकतो. मी आज इकडे खासदार म्हणूनच नाही पण पांडुरंगाचे एक भक्त म्हणून जी दरवर्षी वारीमध्ये सामील होऊन आषाढीच्या दरवर्षी आषाढी च्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेत असते आणि आज मला त्याच पंढरपुराचाच नव्हे पण पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल आणि दक्षिण सोलापूर आणि पूर्ण सोलापूर करण्याचं, पूर्ण सोलापूर मतदारसंघाचं नेतृत्व करायला मिळतंय हे मी माझं भाग्य समजते आणि हे भाग्य मला तुमच्या सगळ्या सारख्या माता भगिनी आणि वडीलधारींनी दिलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते.